दापोली येथील गोपाळकृष्ण पतसंस्थेत भर दिवसा झाली चोरी. चोरीचे दृश्य सीसीटीव्हीमध्ये कैद. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील दापोली शहरातील गोपाळकृष्ण पतसंस्थेतून एकोणपन्नास हजार रुपयांची चोरी करताना ही चोरी सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याची घटना उघड झाली आहे. दापोली तालुक्यातील प्रसिद्ध अशा गोपाळकृष्ण पतसंस्थेमध्ये एकवीस नोव्हेंबर रोजी पतसंस्थेचं कामकाज सुरू असताना सकाळी दहाच्या सुमारास एका चोरट्यानं तब्बल एकोणपन्नास हजार पन्नास रुपयांच्या रकमेवर डल्ला मारला आहे. ही चोरी करताना हा चोर सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. याबाबत दापोली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहाच्या सुमारास संदेश रवींद्र गांधी हे या पतसंस्थेचे पिग्मी एजंट आहेत. ते वीस नोव्हेंबर रोजी जमा झालेली पिग्मीची रक्कम ही एकवीस तारखेला सकाळी दहाच्या सुमारास पतसंस्थेमध्ये जमा करण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांनी हे पैसे आपल्या बॅगेलगतच टेबलावर ठेवले होते आणि पैसे भरण्याची स्लिप भरण्याकरता ते काउंटरवर उभे होते. आपण पाहतो आहोत सी सी टी व्हीतील ही दृश्य आहेत. चोरट्यानं कशा पद्धतीने पैसे लांबवले हे आपण पाहू शकतो आहे. गांधी हे काउंटरला उभे असताना चोरट्यानं डाव साधला. सर्वांची नजर चुकवून या चोरट्यानं ही रक्कम लंपास केली आहे. मात्र सी सी टी व्हीनी या चोरट्याची चोरी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहे. संबंधित तक्रार ही दापोली पोलीस स्थानक येथे दाखल करण्यात आली असून या संदर्भात अधिक तपास दापोली पोलीस करीत आहेत. दापोलीच्या ऐन बाजारपेठेमध्ये असलेल्या पतसंस्थेच्याच पोस्ट गल्लीमध्ये यानंतर दापोली अर्बन बँकेसारखी मोठी बँक आहे, पतसंस्था आहेत. बा दापोली बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असते आणि भर दिवसा एका पतसंस्थेत गार्ड असताना सगळ्यांच्या नजरा चुकवून एका चोरट्यानं एकोणपन्नास हजार रुपयांची चोरी केल्यामुळं या संपूर्ण घटनेमुळे <clears throat> ही सी सी टी व्हीमधील घटना पाहिल्यानंतर एकच खळबळ माजली आहे. दापोली बाजारपेठेतील या भामट्याला, चोरट्याला लवकरात लवकर अटक करण्याची मागणी ही दापोली बाजारपेठ आणि नागरिकांकडून करण्यात येत आहे. दापोली पोलीस या संग या घटनेचा पुढील तपास जोमानं करीत आहेत. विशेष प्रतिनिधी प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.